नमस्कार. ओम श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी यांच्या जीवनचरित्रात एक अद्भुत प्रसंग आहे. एकदा स्वामी दुपारच्या वेळेला अक्कलकोटमध्ये 3 वाजता देशमुखांच्या वाड्यात बसलेले असताना त्या ठिकाणी एक सय्यद नावाचा मुसलमान स्वामींना शोधत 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 त्या ठिकाणी पोहोचला आणि त्याने दरवाजातून आत डोकावून पाहिलं आणि विचारलं, अक्कलकोट के स्वामी कहाँ है? आणि स्वतः साक्षात स्वामी समोर बसलेले होते आणि त्यांनी उत्तर दिलं, अरे स्वामी तो अक्कलकोट में है, देख यहाँ क्या देख रहा है. आणि असं बोलताच त्या सय्यद मुसलमानाचं देहभान हरपलं. 2 प्रहर तो त्या ठिकाणी स्तब्ध जणू समाधीत उभा राहिला आणि त्याच्यानंतर अत्यंत तृप्त आणि कृतार्थ भावाने अत्यंत धन्यतेने स्वामींना म्हणाला की अरे स्वामी, आप तो खुदा है, मुझे आज मेरे अंदर स्वामी का दर्शन हुआ. मैं इतने सालों से मेरे धर्म का पालन आचरण कर रहा हूँ, लेकिन कुछ नहीं हुआ था. आज आपके एक शब्द से मुझे वो परम सत्य का दर्शन हुआ. ऐसे उसके कहने का मतलब था. उसने असं त्यांनी हिंदुस्थानी भाषेमध्ये सांगितलं. हा प्रसंग पाहिल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर, हा प्रसंग ज्यावेळेस मी ऐकतो किंवा वाचतो त्यावेळेस मला भगवद्गीतेतल्या एका श्लोकाची आठवण येते. इंद्रियाणि पराण्याहु इंद्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिः बुद्धेः परतस्तु सः. अशाच अर्थाचा एक कठोपनिषदामध्ये मंत्र आहे. खरं तर त्या मंत्रातलं कारण गीता हा उपनिषदांचं सार आहे, तर त्या मंत्रच इथं वेगळ्या श्लोकाच्या रूपामध्ये आले आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. इंद्रियेभ्यः पराहरतः अर्थेभ्यश्च परं मनः मनसस्तु परा बुद्धिः बुद्धेरात्मा महान परः महतः परमव्यक्तम अव्यक्तात् पुरुषः परः पुरुषान्न परं किंचित सा काष्ठा सा परागतिः.
ओम श्री स्वामी समर्थांनी शके 1800 चैत्रवद्य त्रयोदशी गुरुवार इसवी सन 1878 या दिवशी आपला सगुण अवतार समाप्त केली, देह ठेवला. स्वामींची दोन वाक्य फार प्रसिद्ध आहेत. एक म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि दुसरं हम गया नही जिंदा है. आणि या वाक्यांचा सर्व स्वामी भक्तांना अक्षरशः नित्य प्रचिती आहे. मला नित्य प्रचिती ह्या दोन्ही वाक्यांची आहे. आम्ही पाहिलं तर सर्व साक्षात्कारी संत, सद्गुरू श्री गजानन महाराज असतील, श्री स्वामी समर्थ रामदास असतील, गोंदवलेकर महाराज असतील, साईबाबा असतील, माणिकप्रभू असतील, ह्या सर्व साक्षात्कारी संतांनी एकतर ते देहात असतानाच काही भक्तांना, आपल्या प्रिय भक्तांना किंवा देहावसान झाल्यानंतर दृष्टांत रूपाने आपल्या भक्तांना हे सांगितलंय की मी गेलो असे मानू नका, मी आहेच. आणि याचा प्रत्यय सर्वांना आहे. आता आम्हाला असं वाटेल की ते आहेत म्हणजे काय, की मरावे परी कीर्ती रूपे उरावे या अर्थाने आहेत, किंवा त्यांनी जो उपदेश करून ठेवला आहे, त्यांनी जे ग्रंथरचना केलेली आहे, त्यांचे जे प्रवचन आहेत किंवा त्यांच्या चरित्रामधून आम्हाला जो बोध प्राप्त झाला आहे. आता उदाहरणार्थ स्वामी समर्थ असतील किंवा श्री गजानन महाराज असतील, यासारखे तर अवधूत संत होते, यांनी कधीही व्याख्यान प्रवचन केला नाही. एकास अनेक, वन टू मेनी असा उपदेश केला नाही. त्यांच्या जीवनामध्ये आपण पाहतो की बहुतेक त्यांनी आपल्या सत्शिष्यांना वन टू वन उपदेश केला आहे. परंतु आमच्यासारख्या सामान्य भक्तांसाठी त्यांची जीवन लीला हाच मोठा प्रचंड उपदेश आहे. पण या रूपाने ते आमच्यामध्ये आहेत. पण आपण पाहिलं तर आम्हाला प्रत्येक अनेक भक्तांना त्यांच्या अस्तित्वाचा अनुभव आहे, त्यांच्या कृपेचा अनुभव आहे आणि ते आजही आम्हाला भिवू नकोस पाठीशी आहे म्हणून आमच्या पाठीशी आहे. तर मग जर त्यांनी देह ठेवला असेल तर ते कुठल्या स्वरूपात ते आता आहेत आणि कुठून कुठून ते आमच्यावर कृपा करीत आहे? आणि याचा विचार मनामध्ये आल्यानंतर मला कठोपनिषदातले दोन मंत्र आठवतात. यदा सर्वे प्रमुच्यन्ते कामा यस्य हृदि श्रिताः अथ मर्त्यः अमृतो भवति अत्र ब्रह्म समश्नुते. किंवा आणखी एक मंत्र आहे, यथा सर्वे प्रबुध्यन्ते हृदयस्य इह ग्रंथयः अथ मर्त्यः अमृतो भवति एतावति अनुशासनम. जेव्हा एखाद्या पुरुषाच्या, महापुरुषाच्या, व्यक्तीच्या हृदयामध्ये असलेल्या सर्व कामना नष्ट होतात, त्याच्या सर्व हृदयग्रंथी छिन्न होतात. हृदयग्रंथीला आपल्या शास्त्रामध्ये म्हटलं की हृदयातल्या गाठी म्हणजे काय? अविद्या, काम, कर्म. असा अथ मर्त्यः अमृतो भवती. अगदी सुलभ भाषेत अगदी समजायचं असेल तर ज्यांनी आपल्या आत्मस्वरूपामध्ये त्या परमतत्वाचं, परमात्म्याचं, परब्रह्माचं, परमेश्वर स्वरूपाचं आत्मस्वरूपानं दर्शन केलं आहे, अथ मर्त्यः अमृतो भवति, असे सर्व महापुरुष अमृत झाले आहेत. जगद्गुरु आदि शंकराचार्य अगदी नेमक्या शब्दात एका ठिकाणी सांगतात, स ब्रह्म एव न ब्रह्मविद. तो साक्षात ब्रह्मच आहे, तो साक्षात परमेश्वरच आहे, तो साक्षात परमात्माच आहे. तो परमेश्वराला जाणणारा, परमसत्याला जाणणारा, परमात्म्याला जाणणारा नव्हे, परब्रह्माला जाणणारा नव्हे, तो साक्षात परब्रह्म आहे, असे स्वतः भगवान शंकराचार्य म्हणले. आणि म्हणून स्वामी साक्षात परब्रह्म आहे. आणि आपली शास्त्र ह्या परमात्म्याचं लक्षण सांगतात, सच्चित आनंद, सच्चिदानंद स्वरूपानं स्वामी आहे. आणि मग त्या सय्यद मुसलमानाला स्वामींनी सांगितलं की अरे स्वामी तो अक्कलकोट में है, देख यहाँ क्या देखना है. तर या स्वामींचं आम्ही दर्शन कुठं घ्यायचं? आणि याच्यासाठी आपली शास्त्र, आपले संत आपल्याला सांगतात. जसं त्या गीतेमध्ये भगवान म्हणतात, इंद्रियाणि पराण्याहु इंद्रियेभ्यः परम मनः मनसस्तु परा बुद्धिः बुद्धेः परतस्तु सः यो बुद्धेः परतस्तु सः. इंद्रियाणि पराण्याहु, इंद्रियांच्या विषयांपेक्षा इंद्रिये श्रेष्ठ आहेत.
इंद्रियांच्या विषयांचा आधार इंद्रिय आहे. इंद्रियांचे विषय इंद्रियांमध्ये आहे. जे इंद्रियांचे विषय कोणते की हे सर्व दृश्य विश्व, जे आम्हाला प्रत्ययाला येणारे दृश्य विषय, ऑब्जेक्टिव्ह वर्ल्ड. तर हे दृश्य विषय यांच्यापेक्षा इंद्रिये श्रेष्ठ आहेत, कारण दृश्य विषय येतात जातात बदलतात, पण त्याचा परिणाम इंद्रियांवर होत नाही. आणि दृश्य विषय असो नसो इंद्रिये असतात, पण जर इंद्रिये नसतील तर दृश्य विषय तुमच्यासाठी नाही. त्यामुळं दृश्य विषयापेक्षा सत्य गोष्ट काय आहे? इंद्रिये. आणि म्हणून इंद्रिये दृश्य विषयाचा आधार आहे, इंद्रिये दृश्य विषयाचा आत्मा आहे, आणि हे दृश्य विषय इंद्रियांमध्ये आहे. आपण तो लगोरीचा खेळ खेळतो तर खाली एक सपाट दगड ठेवलेला असतो, त्याच्यावर आणखी एक सपाट दगड आम्ही ठेवतो, त्याच्यावर आणखी एक सपाट दगड ठेवतो. तर वरच्या सपाट दगडाचा आधार खालचा सपाट दगड आहे. वरचा सपाट दगड खालच्या सपाट दगडावर राहिलेला आहे. त्यामुळं वरचा दगड काढला तर लगोरीला काही फरक पडणार नाही, परंतु खालचा दगड काढला तर तो वरचा दगड गळून पडेल. त्याप्रमाणे भगवान काय म्हणतात? इंद्रियेभ्यः परम मनः. आणि इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ काय? मन आहे. इंद्रिये असतील नसतील, इंद्रिये बदलतील, तरी मनावर परिणाम होत नाही. आणि मन जर नसेल तर इंद्रिये काही करू शकत नाही. त्यामुळं मनावर इंद्रिये अवलंबून आहे, इंद्रिये मनामध्ये आहेत, इंद्रिये मनाच्या आधाराने आहे. आणि म्हणून इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ काय आहे? मन आहे. साधं उदाहरण घेऊ की आमचं मन काहीतरी विचारामध्ये मग्न आहे आणि समोरून एखादी वस्तू, गाडी गेली, एखादा व्यक्ती गेला, आम्ही पाहिलेलं असतं आणि कुणीतरी येऊन विचारतो की अरे बाबा तू पाहिलं का ते? तो म्हणतो मी काहीतरी पाहिलं पण ती गाडी पाहिली नाही. खरं तर ते आमच्या इंद्रियांनी पाहिलेली असते. त्यामुळं मन असेल तरच इंद्रिय काम करतात, फंक्शन करतात. आणि इंद्रिये नसतील. आणखी एक सोपं उदाहरण, स्वप्नांमध्ये स्वप्नांमध्ये आपले डोळे काम करत असतात का? तरी सुद्धा आम्हाला दृश्य विश्व दिसत, चित्र दिसत आहेत स्वप्नामध्ये. स्वप्नामध्ये आमची कान काम करत असतात का? तरी आवाज ऐकायला येतात, बोललेलं कळतं, ऐकायला येतं. याचा अर्थ इंद्रियांपेक्षा मन श्रेष्ठ आहे. इंद्रियांचा आधार मन आहे आणि इंद्रिये मनावर अवलंबून आहे आणि म्हणून इंद्रिये मनामध्ये आहे. भगवान पुढे म्हणतात, इंद्रियाणि पराण्याहो इंद्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धी. आणि मनापेक्षा श्रेष्ठ काय आहे? बुद्धी. हो, आता बुद्धी म्हणजे काय? तर बुद्धी म्हणजे मनाने इंद्रियांनी पाहिलेले विषय, ज्याला काहीतरी उपाधी लावून, उपाधी म्हणजे काय? लेबल. त्याला काहीतरी उपाधी लावून, हा घोडा, हा गाढव, हे पुस्तक, ही खुर्ची, अशी उपाधी लावून त्याच्यावर प्रक्रिया करून एक निष्कर्ष आणि एक मनाला सल्ला देणारी यंत्रणा म्हणजे मन. आणि हे मन, या मनामध्ये आपल्याला खरे तर म्हणजे समजण्यासाठी दोन भाग करता येतात. या सॉरी, क्षमा क्षमा क्षमा. तर या मनाला बुद्धी, क्षमा, ही बुद्धी आपल्याला दोन प्रकाराने सांगता येते. खरं तर हे दोन भाग नाही आहेत, पण समजण्याच्या दृष्टीने दोन भाग आहेत. एक आहे अनात्मबुद्धी आणि दुसरी आहे आत्मबुद्धी. आत्मबुद्धी म्हणजे मी आहे याचं भान, आणि मी अमुक अमुक आहे, मी मनुष्य आहे, मी देह आहे, मी नारायण आहे, मी पुरुष आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे, ही आहे आत्मबुद्धी. आणि मी जे नाही, मी सोडून जे आहे ते सर्व, हे पुस्तक आहे, हा चेंडू आहे, हे संपूर्ण विश्व आहे, त्याला म्हणतात अनात्मबुद्धी. ऑब्जेक्टिव्ह आणि सब्जेक्टिव्ह. आता खरं तर आपण ह्याच्यामध्ये कोण कशावर अवलंबून आहे आणि कोण श्रेष्ठ आहे पाहिलं, त्याच्या अगोदर पाहू की जर ही बुद्धी असेल तर मन कार्यरत होतं. आणि तुमचं मन असो वा नसो, मनामध्ये तुमच्या काहीही परिवर्तन हो, त्याचा बुद्धीवर परिणाम होत नाही, पण बुद्धीचा परिणाम मनावर होतो. आणि म्हणून मन असो नसो बुद्धी आधार आहे. आणि म्हणून मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे. आणि म्हणून मनाचा आधार बुद्धी आहे आणि मन हे बुद्धीवर अवलंबून आहे. आणि मन असेल नसेल पण बुद्धी असतेच.
आणि याचं सोपं उदाहरण आम्हाला रोज अनुभवाला येणार, गाढ झोप. सुषुप्तीमध्ये आम्ही मस्त झोपतो गाढ झोपेमध्ये, आणि सकाळी म्हणतो, मग गाढ झोपेमध्ये काय असतं? मन नसतं, मन सुप्तावस्थेमध्ये असतं. पण आम्ही सकाळी उठल्यावर म्हणतो, वाह मस्त झोप झाली. आणि मस्त झोप झाली हे तुमच्या अस्तित्वाचं जे भान आहे, तुमचं मन असो वा नसो त्यावेळेस जे अवस्थित आहे तर ते मन, ते बुद्धी, क्षमा, ते अस्तित्वाचं भान, ती बुद्धी मनाचा आधार आहे. आणि म्हणून भगवान म्हणतात, मनस ज्ञानी पराण्य हो इंद्रेभ्य परमना मनसस्तु पराबुद्धी, आणि यो बुद्धे हे परतस्तु सहा. आणि ह्या बुद्धीच्या पलीकडे काय? य जो बुद्धे हे परतस्तु, जो या बुद्धीहून श्रेष्ठ आहे, जो या बुद्धीच्या पलीकडं आहे, जो या बुद्धीचा आधार आहे आणि ज्याच्यावर ही बुद्धी अवलंबून आहे, तर तो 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 आहे. तो कोण? ते स्वामी आहे, तो परब्रह्म आहे, तो परमात्मा आहे, तो परमेश्वर आहे आणि ते साक्षात स्वामी आहे. आणि या बुद्धीला आमच्या शास्त्रामध्ये एक नाव आहे सुंदर, अन्न विज्ञानमय कोश. कोश म्हणजे आवरण, काही म्हणू कव्हर म्हणू, किंवा कोश म्हणजे भांडारही म्हणता येईल. तर हा विज्ञानमय कोश, विज्ञानमय कोश म्हणजे अक्कलकोट. आणि समर्थ म्हणाले तेरी स्वामी तो अक्कलकोट में है देख. इसका अर्थ क्या है कि स्वामी इस बुद्धि के आधार स्वरूप में, इस बुद्धि, अरे स्वामी या बुद्धीच्या आधार रूपाने, या बुद्धीच्या आत्मस्वरूपानं, या बुद्धीच्या आधार रूपानं स्वामी या बुद्धीला प्रकाशमान करणारं जे चैतन्य तत्व आहे, जी चेतना, जी संवित, जे चैतन्य तत्व आमच्या बुद्धीमध्ये आम्हाला हे अस्तित्वाचं भान प्रकाशित करत आहे आमच्या, तर ते स्वामी आहे. आणि म्हणून ते आम्हाला आतून आम्ही कनेक्टेड आहोत त्यांच्याशी, आम्ही त्यांच्याशी जोडलेले आहोत. आणि म्हणून आम्ही त्यांना असं काही पत्र लिहितो का, लिहून देतो ॲग्रीमेंट की स्वामी आता मी तुमची भक्ती करत आहे आणि मला हे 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 पाहिजे. होतं ना, आम्ही स्वामींकडे कशासाठी जातो? मागायलाच जातो. आणि का जाऊ नये? कारण दाता तेच आहे.
मग आम्ही कुठून कनेक्शन करतो? आम्ही आमच्या बुद्धीच्या मागं कॉन्टॅक्ट करतो, आम्हाला कळत नाही. आणि म्हणून आणि स्वामीही तिथूनच आम्हाला कृपा करतात. आणि अगदी सोप्या भाषेत म्हटलं तर या अनुभूतीतून शिकून आम्हाला सुबुद्धी देतात आणि आम्हाला ते यश प्रदान करतात. आज या स्वामी punytithi च्या निमित्तानं, उद्या स्वामींची punytithi आहे, त्या निमित्तानं आज मला असे बोलण्याची आणि हे चलचित्र करण्याची प्रेरणा मिळाली. तर स्वामींच्या चरणी अनंत कोटी प्रणाम. धन्यवाद.